मोले येथील खाजगी जागेत तब्बल पाच टन गोमांस घेऊन आलेली टाटा रिक्षा बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडल्याने खळबळ उडाली आहे स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे काल एक असं इन्सिडंट झाला मोल्यान एक किलोमीटर पहिली एक रिक्षा जी कर्नाटक अमकेच साडे पाच किलो साडेपाच टन न्हू साडे टन मास्क भर धरलेले असा आणि बजरेनीच्या हेतून मदतीने हे मास्क दरून सध्या कारवाई केली आुळ्या पोलीस सो तिथून आता किती आला तो जी गाडी येयल्ली पळय सकयल ती आ, ट्रेस पास करून दुसऱ्याला प्रॉपर्टीन गेल्ली सो ते केस घातलेली आहे ओनरान सो हांव मागता पी कडेन कुळ्या पोलीस पी आय जो तेजे कडेन मागता स्ट्रीक्ट कारवाई करून ती गाडी भीतर सोड बाहेर सोडचे नो भीतर दोन तिथे कडक कारवाई करून एक्शन घेऊ इतले बेगीन त्या ओनर जो कोण हा एमास कोणा वयताले त्या हाडचो फाल्याच्या फाल्या जर, आणि तिथे कडक कारवाई करची लोकल कोणा लोकल इन्वॉल्वमेंट किती असं म्हणून ऐकून येईल लोकल इन्वॉल्वमेंट कोण आम्ही म्हणून ऐकून येईल आणि एक कोण पोलीस कॉन्स्टेबल इन्वॉल्वमेंट आम्ही ऐकता येईल सो आग त्यांची ती एसपी कडे एस पीकडे फे कारवाई करतो मला पंचायतीतल्या कसंच इनवॉल्वमेंट ना हातून तो, तो जो हे असा प्लॉट जो आसा, तो चेक पोस्टाचे एक किलो, किलोमीटर पहिली असा म्हटल्या कर्नाटका वटेन असा आणि थं एक डायरेक्ट हायवेचे गेट केल्या ती गेट केल्ली असा आणि ते जे गोमास ते त्याच्या प्रॉपर्टी भीत सकल मेहलेले असा आणि एक रिक्षा मेळिल्ली भीती पण ओनरचे पंचायतीतल्या कारवाई करतले जो हय ओनराचेर करतलेच कारण मागीर तेजे कितें लायसन्स लिगली कितें आसा ती चॅक करतलेच तेजे पयली जे तेका हे दिल्ले आसा एन ओ सी बी दिल्ली आसा ती कशें कितें तुमी पळयतले हेजे हय तेजेरूय पळोवपाचे अशें दिसून येता की तेज्या प्रॉपर्टींतल्यान खंय तरी क्रॉस जालो जाल्यार मोल्या जो चॅकपोस्ट आसा तो खंय तरी चुकता हय असे दिसना की खंय तरी हेजेर खंय तरी बंद करून तो चेकपोस्ट चुकता लागून थोड्यो इलिगलिटीज जाता कशें त्याच्या जा प्रॉपर्टीतल्या ते जाऊ शकता यान बी हेज्या फुडें आता ही गजाल असली गजाल जावची ना कित्याक की कि ती कि आमकां खबर ना कोण ऑपरेट करतालो कितें आसा ते आमकां कांय खबर ना का का तो ओनर आसा तेजे कोण कॅरटेकर असा थं ते, ते कांयच खबर ना कित्याक ती गेट ऑलरेडी लॉक असता ती केन्ना ओपन जाता तें आमकां काय थं भर खबर ना आ, ते प्रॉपर्टीन मेले असा त्याच्या जे कोण लोकल जो आता त्याच्या प्रॉपर्टीन मेले सा पण एड़ प्रेझेंट सध्या तुम्ही त्या ओनरात किती सांगला बीन एट प्रेजेंट ओनराक सगळे सांगलेले असा आम्ही बाबा तुझे हांगा किती चाललाय काय म्हणून तेका क्वेशन केले असा सो ते पोलीस पोलीस किती असा ते पळतले कॅमेरा बीन बसो हय कॅमेरा बी मेरा जर सीसीटीवी कॅमेरा असा मागीर किती जो हायवे जो डायरेक्ट कनेक्ट असा थंय किती ट्रेंज मारची की तो रोड तेजो ओपन दोवचो न्हू दुसरो जो रोड असा भितरल्यान तो रोड तेजो ओपन दोरपा येवपा वचपा जाय जाल्यार सांगलेले असा ते आता चोर वाट जी असा ती बंद करपा सांगले हय